हॅलो विद्यार्थी मित्रांनो, बघा आपली ट्रिकी सिरीज सुरू झालेली आहे. टोटल हंड्रेड ट्रिकी हंड्रेड हा आपण एक नवीन सिरीज सुरू केलेली आहे. यामध्ये पहिला भाग तुम्हाला दिलेला आहे, आज आपण दुसरा भाग बघणार आहे. या दुसऱ्या भागामध्ये आपलं काय असणार आहे, कूट प्रश्न असणार आहेत. काय कूट प्रश्न, आलं लक्षात? बघा कूट प्रश्न, कूट प्रश्नांमध्ये आज आपल्याला तुमच्या पोलीस भरतीला जे प्रश्न विचारले जातात तेच घेतलेले आहेत. जर बघा एका शेतामध्ये एवढे प्राणी आहेत, त्यांच्या पायांची संख्या एवढी आहे, त्यांच्या डोक्यांची संख्या एवढी आहे. काही शिक्षकांनी ते एक्स घेऊन सोडवले. आपली ट्रिक एकच, पी भागिले दोन, काय आपली ट्रिक एकच आहे, पी भागिले दोन मायनस डी. पी म्हणजे प्रेम नाही, पी म्हणजे पाय, भागिले दोन मायनस डोके, हा मोठा प्राणी येतो. आता मोठा प्राणी कसा येतो ते तुम्हाला सांगतो. भरपूर जणांच्या, काही जणांच्या ही ट्रिक लक्षात आली, काही जणांच्या आली नाही, पण हेच प्रश्न तुम्हाला विचारले जातात आणि काही सेकंदात उत्तर काढता येतो. चालेल बघा, तुम्हाला जर गणित बेसिक पासून शिकायचं असेल तर टोटल बेसिक पासून आपली बॅच सुरू झालेली आहे, ती बॅच तुम्ही जॉईन करू शकताय. आपला नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे double seven three eight triple seven three double six या नंबरवर, double seven three eight triple seven three double six या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकताय किंवा प्ले स्टोअरला जा, Vishwas Academy ऍप्लिकेशन डाउनलोड करा किंवा याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऍप्लिकेशनची लिंक भेटेल. चालेल, तर सुरुवात करूया. बघा तुमच्या पोलीस भरतीलाच विचारलेला प्रश्न आहे, अकोला चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस चा प्रश्न आहे. काय म्हणतोय, एका शेतात काही गायी, एका शेतात काय आहेत, काही गायी आहेत, काही गायी आहेत व काही गुराखे आहेत. मला सांगा आता या गायी आणि गुराखेमध्ये मोठा प्राणी काय असेल, गाय असेल का गुराखी असेल? तर ज्याला जास्त पाय तो मोठा प्राणी, अंगाने नाही, बरोबर आहे, अंगाने मोठा प्राणी नाही, ज्याला जास्त पाय तो मोठा प्राणी. मग गाईला जास्त पाय का गुराखीला जास्त पाय? गाईला जास्त पाय, बरोबर आहे. मग आपली ट्रिक काय आहे, ट्रिक काय आहे, पी भागिले दोन, काय पी भागिले दोन, पी भागिले दोन मायनस डी. मग येणारं उत्तर कशाचं भेटणार आहे, ज्याचे जास्त पाय आहेत त्याचं उत्तर भेटणार आहे. बघा काय, एका शेतात काही गायी व काही गुराखे आहेत, त्यांच्या पायांची एकूण संख्या, पायांची एकूण संख्या अठ्ठ्याण्णव आहे आणि डोक्यांची संख्या सव्वीस आहे, तर त्या ठिकाणी गायी व गुराखी किती असणार आहेत हे प्रश्न सोडवायचा आहे. मग सिंपल आहे. मग मला सांगा पी म्हणजे पाय, पाय किती आहेत, अठ्ठ्याण्णव आहेत, बरोबर आहे, छेदामध्ये दोन मायनस डी, डोकं किती आहेत, सव्वीस आहेत. हे उत्तर कशाचं भेटणार आहे मला, ज्याचं जास्त पाय, जास्त पाय कशाचं असणार, गाईचं, गाईचं उत्तर मला भेटणार आहे. मग बघा अठ्ठ्याण्णव ला दोन्ही भाग बेचोक, आठ एक राहिला बे नवे अठरा, सव्वीस, एकोणपन्नास मधून सव्वीस वजा केले, नऊ मधून सहा गेले, तीन राहिले आणि दोन, तेवीस काय असतील माझ्या गायी असणार आहेत. गायी किती असणार आहेत, तेवीस असणार आहेत. बघा पर्यायामध्ये तेवीस कुठं आहे, तेवीस कुठं आहे, पर्याय क्रमांक चार. पण आपल्याला गुराखी सुद्धा काढायचे, मग गुराखी कसे काढले जातील, गुराखी कसे काढले जातील लक्षात घ्या. मला सांगा ज्याला सव्वीस, एकूण डोके जर सव्वीस आहेत, मग एका प्राण्याला एकच डोकं असेल म्हणजे त्या शेतामध्ये त्या जे काही पटांगण आहे तिथे सव्वीस प्राणी असतील. मग सव्वीस प्राण्यांपैकी सव्वीस प्राण्यांपैकी गायी किती आहेत? तेवीस आहेत. सव्वीस मधून तेवीस गेले, तीन राहिले. हे तीन काय असतील माझं? गुराखी असणार आहेत. तीन काय असणार आहेत माझं? गुराखी असणार आहेत. आलं का रे लक्षात? ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न काय आहे बघा. एका शेतामध्ये एका शेतामध्ये काही कोंबड्या व काही बकऱ्या आहेत. आता आपल्या ट्रिक लावल्यावर उत्तर कशाचं भेटणार आहे? बकऱ्यांचं भेटणार आहे. ज्यांच्या सर्वांचे पाय एकूण दोनशे चाळीस डोकी आहेत आणि सहाशे चाळीस पाय आहेत, तर कोंबड्या किती? आता आपल्याला कोंबड्या विचारल्या, आपलं उत्तर कसलं निघणार आहे? बकऱ्यांचं निघणार आहे. मग बकऱ्यांचं जे उत्तर येईल त्याच्यामधून हे डोके वजा करा. बघा सोडवा, पी भागिले दोन, आपलं काय भेटणार आहेत आपल्याला? बकऱ्यांचं उत्तर भेटणार आहे. मग पी पाय किती आहेत? सहाशे चाळीस, त्याला कितीने भागायचे? दोन ने. मायनस काय करावं लागेल? दोनशे चाळीस. दोन ने भाग दिले, बेदोनी चार, बेत्रिक सहा, शून्य जसंच्या तसं दोनशे चाळीस. मग आता मला सांगा, शून्य जसंच्या तसं बारा मधून चार गेले, दोनशे चाळीस मधून वजा करायचं ना, बरोबर आहे. चोवीस आणि सहा तीस, सहा सात आठ किती झाले? ऐंशी. ऐंशी का असणार आहेत माझ्या बकऱ्या, सॉरी बकऱ्या असणार आहेत. ऐंशी का असणार आहेत माझ्या बकऱ्या. मला विचारल्या काय? कोंबड्या. मग मला कोंबड्या विचारलेल्या आहेत. मग कोंबड्या काढण्यासाठी मी काय करणार? कोंबड्या काढण्यासाठी मी काय करणार? टोटल किती आहे? दोनशे चाळीस. दोनशे चाळीस मधून हे ऐंशी वजा करणार. मग वजा केले हे झिरो, बरोबर. चौदा मधून आठ, सहा राहिले, हातचा आलं एक, एकशे साठ. एकशे साठ काय असणार आहेत माझ्या कोंबड्या असणार आहेत. एकशे साठ माझ्या कोंबड्या असणार आहेत. पर्याय क्रमांक किती आहे? पर्याय क्रमांक चार, एकशे साठ हे काय असेल याचं योग्य उत्तर असणार आहे. समजलं का रे? एकशे साठ काय असेल याचं योग्य उत्तर असणार आहे. चालेल, आलं प्रत्येकाच्या लक्षात? चला पुढे जाऊया. पुढचा प्रश्न बघा काय आहे. एकदम शॉर्टकट ट्रिक आहे आणि तुम्हाला दिसतंय इथं कधी विचारलेले प्रश्न आहेत, बरोबर आहे. बघा पहिला हा प्रश्न दोन हजार तेवीस ला विचारला, पहिला प्रश्न दोन हजार तेवीस ला विचारला, म्हणजे असं मी अपडेट क्वेश्चन घेऊन आला. आता पालघर पोलीस भरती दोन हजार तेवीस ला विचारलेला प्रश्न आहे. बघा माझी ट्रिक लागू होते का नाही, ही तर खूप आधी मी ट्रिक टाकलेली आहे. पी भागिले दोन मायनस डी खूप फेमस झाली आणि प्रश्न विचारलाय का बघा, प्रत्येक प्रश्नाला लागू होते असं काहीच नाही. काय म्हणते, एका शेतात काही गायी व काही गुराखे आहेत. आता सेम प्रश्न आहे, पालघर पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला. हाच प्रश्न आपण सोडवला का रे? पहिलाच प्रश्न कुठे विचारला? सेम प्रश्न. अकोला चालक दोन हजार तेवीस, तोच प्रश्न कुठे विचारला तुला? पालघर पोलीस भरती दोन हजार तेवीस. काय उत्तर असेल? आता उलट दिलं मला, तेवीस तीन दिलं, तीन तेवीस दिलं. आता पर्याय बघा कसे फिरवले, तीन तेवीस दिलं, तेवीस तीन दिलं. आता इथं आहेत का बघा, या पर्यायामध्ये आहेत का तसं? या पर्यायामध्ये आहेत का? या पर्यायामध्ये दिलंच नाही, डायरेक्ट दिलेलं आहे आपल्याला तेवीस आणि तीन. मग इथं कार्यक्रम केला का नाही? तू पाठ केला असता काय केला असता? तेवीस आणि तीन याच्यावर टिक केला असता, कार्यक्रम बिघडला असता. त्यांनी काय केलं आपल्याला सेम तेच उत्तर आहे. कधी कधी कोणी हे केलं असतं, कधी हे केलं असतं. आपल्याला विचारलं काय, गाई आणि गुराखी विचारली. गाई आणि गुराखी आताच आपण सोडवलं. आपलं गाई किती आले होत्या? गाई तेवीस होत्या, गुराखी किती होते? तीन होते.
गायी किती होत्या? गायी किती होत्या? गाय होत्या तेवीस. गाय किती होत्या आपल्या? गाय होत्या तेवीस आणि गुराखी किती होत्या? गुराखी जे होते ते किती होते? तीन होते. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. मग आपल्याला विचारलं काय बघा, शेवटी विचारलं काय ते लक्षात घ्या. गायी, गायी किती आहेत? तेवीस आणि गुराखी किती आहेत? तीन. म्हणजे पर्याय क्रमांक तीन का असेल माझं योग्य उत्तर. सेम प्रश्न आलं लक्षात. एक प्रश्न तुमच्यासाठी आहे, नागपूर पोलीस चालक दोन हजार तेवीस चा प्रश्न. हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही आपल्या ट्रिकने करायचं आहे आणि मला कमेंटमध्ये सांगायचं आहे या प्रश्नाचं उत्तर काय येईल. बघा, एका शेतात काही कोंबड्या व काही गायी आहेत. डोकं मोजली तर दीडशे भरतात, त्यांचं पाय मोजले तर चारशे भरतात. तर शेतात काय विचारलं, कोंबड्या किती असतील? आलं लक्षात. बघा, ही सिरीज तुमच्यासाठी सुरू केलेली आहे. ठीक आहे, ही सिरीज तुमच्यासाठी सुरू केलेली आहे. आलं लक्षात. आणि तुम्हाला या सिरीजला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवायचंय. आणि ज्याला बेसिक पासून गणित शिकायचं असेल बेसिक पासून, तर आपली बॅच सुरू आहे. अंकगणिताची दोन हजार चोवीस ही बॅच आहे, जिची फीज आहे सहाशे नव्याण्णव. यामध्ये फक्त गणित आहे, बाकी काहीच नाही. भूमिती सुरू झालेला आहे. भूमिती एकदम कशामध्ये, विदाऊट फॉर्म्युला, कोणताही फॉर्म्युला पाठ करण्याची गरज नाही. बेसिकने कसं सोडवलं जातं हे विदाऊट फॉर्म्युलाने आपण भूमिती सुद्धा सुरू केलेली आहे. चालेल, व्हिडिओ आवडला असेल, ट्रिक कशी वाटली कमेंटमध्ये नेहमी सांगत राहा. कशी वाटली तुम्हाला. टोटल हंड्रेड ट्रिकचा व्हिडिओ देणार आहे, पुढे किती वाढत जाईल ते पण हंड्रेड व्हिडिओ तरी तुम्हाला भेटतील. चालेल, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नको. आज थांबतो, आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, good bye, take care, wish all the best and love you guys.